सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. आगामी काळात होणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादी उपमुख्यमंत्री अजित पवार गट सज्ज झालाय. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर जिल्ह्यात आणि शहरात या निवडणुका लढवणार आहेत. राष्ट्रवादी राज्यातील महायुतीचा घटक पक्ष असल्यानं जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका निवडणुका महायुतीतच लढणार आहेत. जागा वाटपासाठी घटक पक्षांशी चर्चा करणार आहोत. जिल्ह्यात महायुतीच व्हावी अशी आमची इच्छा आहे, असं पवार म्हणाले. उत्तर नगर जिल्ह्याच्या दृष्टीनं भंडारदरा खालोखाल महत्त्वपूर्ण असणारे निळवंडे धरणही गुरुवारी भरलंय. मुळा भंडारदरा धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मागील 2 दिवस जोरदार पर्जन्यवृष्टी झाली. त्यामुळे 24 तासात भंडारदरा, निळवंडे आणि मुळा या तीनही मोठ्या धरणांमध्ये पाण्याची विक्रमी स्वरूपात आवक झाली आहे. मुळा धरणाचा पाणीसाठा 24 तासात 5% अधिक वाढला, तर निळवंडे धरण ओव्हरफ्लो झालंय. कालच भरलेल्या भंडारदरा धरणात सकाळपर्यंतच्या 24 तासात 1 TMC पेक्षा जास्त म्हणजेच 1123 दशलक्ष घनफूट नवीन पाणी आलंय. हे सर्व पाणी सोडून देण्यात आलंय. पुढील आठवड्यात सुरू होणाऱ्या गणेशोत्सव काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी समाजकंटकांना हद्दपार केलं जाणार आहे. या समाजकंटकांचे फ्लेक्स प्रमुख चौकात लावण्याचा धोरणात्मक निर्णय पोलीस प्रशासनानं घेतलाय. पहिल्या टप्प्यात 400 समाजकंटकांवर हद्दपारीची कारवाई केली जाणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा शांतता समिती पदाधिकाऱ्यांची गुरुवारी नगरला बैठक झाली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, महापालिका आयुक्त विजय मुंडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते, नगर प्रांताधिकारी सुधीर पाटील आदी उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात शिर्डी येथील उर्दू शाळेत अधिकार नसतानाही बेकायदेशीरपणे शिक्षकांच्या पदाला वैयक्तिक मान्यता दिल्याचं चौकशीत समोर आलंय. या प्रकरणात तत्कालीन प्रभारी शिक्षण अधिकारी आणि इतर जबाबदार कर्मचाऱ्यांविरोधात गुरुवारी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राथमिक शिक्षण विभागाचे प्रभारी उपशिक्षक अधिकारी विलास अशोक साठे यांनी फिर्याद दिली आहे. संगमनेरात गुरुवारी काढण्यात आलेल्या शांती मोर्चातून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी अप्रत्यक्षपणे आमदार अमोल खताळ यांच्यावर जोरदार हल्लाबोल करत गावोगावच्या गुंडांचा बंदोबस्त करण्यासाठी अमृत सेना स्थापन करावी लागणार आहे अशी धडाकेबाज गर्जना केली आहे. त्यांच्या या वक्तव्यातून तालुक्यातील राजकीय वातावरण अधिकच पेट घेणार असल्याचं स्पष्ट झालं असून आगामी काळात आजी माजी आमदारांमध्ये संघर्ष चिघळण्याची चिन्ह दिसू लागली आहेत.
सह्याद्री टॉप 10 मध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिकांसाठी आरोग्य सेवा सुलभ आणि मोफत करण्यासाठी आयुष्मान कार्ड निर्मितीसाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. जिल्ह्यातील 10,55,000 कुटुंबांपैकी तब्बल 41,65,000 लाभार्थी पात्र ठरले असून यापैकी 18,23,000 नागरिकांनी आतापर्यंत आपलं आयुष्मान कार्ड तयार केलेलं नाही. उर्वरित पात्र नागरिकांनी ही संधी गमावू नये असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी केली आहे. नेवासा नगर पंचायतच्या 2025 मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रारूप प्रभागाच्या भौगोलिक सीमा प्रसिद्ध करण्यासाठी आणि त्यावर हरकती व सूचना मागवण्यासाठी 18 ऑगस्ट रोजी कार्यक्रम जाहीर करण्यात आला. या प्रारूप प्रभाग रचनेवर शेवटच्या दिवशी 33 हरकती नोंदवण्यात आल्या आहेत. नोंदवलेल्या हरकतीमध्ये शहराच्या भौगोलिक परिस्थितीचा कुठलाही विचार न करता चुकीची प्रभाग रचना निर्माण केले असल्याचं म्हटलं जात आहे. पुणे आणि भीमा नदी खोऱ्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीनं भीमा नदीला पूर आला आहे. सिद्धटेक दौंड रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतुकीसाठी बंद झाला आहे. नगर, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यात वरदान ठरलेलं उजनी धरण ओव्हरफ्लो झालंय. उजनीची पाणी साठवण क्षमता 123 TMC, सध्याचा पाणी साठा 177 TMC झालाय. गुरुवारी दुपारी भीमा पात्रातील विसर्ग 1,37,000 क्युसेकवर पोहोचला. उजनी धरणातूनही 1 लाख विसर्ग नदीपात्रात सोडला जातोय. नगर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सलग आणि अतिवृष्टी समान पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. खासदार लंके यांनी पत्रात नमूद केलंय की तूर, कपाशी, सोयाबीन, मका, वाटाणा यांसोबत खरीपातील इतर पिकं पावसामुळे पाण्याखाली गेली आहेत. काही भागात दुष्काळ सदृश परिस्थिती, पिकं खुंटलेली असतानाच अचानक झालेल्या पावसानं शेतकऱ्यांच्या आशा पाण्यात गेल्यात. कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटी संचलित गौतम पब्लिक स्कूलमध्ये संस्थेचे अध्यक्ष माननीय आमदार अशोकराव काळे यांचा वाढदिवस दरवर्षी भव्य वृक्षारोपण करून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याही वर्षी संस्थेच्या सचिव सौ चैतालीताई काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्राचार्य नूर शेख यांच्या देखरेखीखाली गौतम पब्लिक स्कूलमध्ये गुलाब, जरबेरा, कोनोकार्पस आणि आंबा अशा वनस्पतींच्या विविध प्रजातींचं एकूण 500 झाडांचं रोपण करण्यात आलंय. अशा पर्यावरणपूरक उपक्रमांमुळे शाळेच्या नैसर्गिक सौंदर्यात भर पडली आहे, अशी माहिती शाळेचे प्राचार्य नूर शेख यांनी दिली आहे. संस्थेच्या सचिव सौ चैतालीताई काळे यांच्या संकल्पनेतून शाळेच्या मुख्य इमारतीसमोरच माईज गार्डनची निर्मिती करण्यात आली आहे. ही बाग गुलाब, शेवंती, जरबेरा, कन्हेर, मोगरा, पारिजात आदी आकर्षक फुलांनी बहरली असून सुवासिक फुलांचा सुगंध शालेय परिसरात सर्वत्र दरवळत असून अतिशय निसर्गरम्य परिसरामुळे विद्यार्थ्यांना अतिशय प्रसन्न वाटतंय. यामध्ये अजून फुलझाडांची आणि वृक्षांची भर पडल्यामुळे गौतम पब्लिक स्कूलचं निसर्ग सौंदर्य वाढणार आहे. सदर वृक्षारोपणासाठी प्राचार्य नूर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली garden incharge Uttam Sonawane, Nasir Pathan, campus supervisor Sunil Suryavanshi, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, NCC scout गाईडचे विद्यार्थी आदींनी मेहनत घेतली. शाळेचे माजी विद्यार्थी, सर्व पालक वर्ग यांनी संस्थेचे अध्यक्ष माननीय आमदार अशोकराव काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.